नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नाद चॅनलवर, जिथे मिळतात bailgada क्षेत्रातील ताज्या, खात्रीशीर आणि एक्सक्लुझिव्ह अपडेट्स. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक खास अपडेट घेऊन आलो आहे. आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशहा मथुर पुढच्या वेळी नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार, याचीच आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कालच पुसेगाव येथील मानाचं हिंदकेसरी मैदान मोठ्या उत्साहात पार पडलं. या मैदानामध्ये बिंजोरचा बेताज बादशहा मथुर आणि साखरवाडीचा बावरा या दोघांनीही मैदान चांगलंच गाजवलं. तसंच मित्रांनो, आदत जोडीने नंबर 1 कामगिरी करणाऱ्या लक्षा आणि सचिन या जोडीचंही मनापासून अभिनंदन. मित्रांनो, आता सर्व प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न आहे, मथुर पुढच्या वेळी नक्की कुठल्या मैदानात पळताना दिसणार? तर मित्रांनो, सध्या राहुलभाई पाटील इलेक्शनच्या कामामध्ये खूपच बिझी आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसांत मथुर आपल्याला घाटावर पळताना दिसणार नाही. पुढील अंदाजे 15 ते 20 दिवस मथुर घाटावर पळण्याची शक्यता आहे, कारण दादा सध्या खूप व्यस्त आहेत आणि सध्या तसं मोठं मैदानही नाहीये. मित्रांनो, दादा मथुरला सहज कुठल्याही मैदानात काढत नाहीत. मोठं, नामांकित आणि टॉप नियोजन असलेलं मैदान असेल तेव्हाच मथुर घाटावर उतरतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठं मैदान असलं की मथुर कधीच नाराज करत नाही. त्यामुळे लवकरच कोणत्या तरी मोठ्या आणि प्रतिष्ठित मैदानात आपल्या बिंजोरचा बेताज बादशहा मथुर जोरात पळताना नक्कीच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि नाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच भन्नाट अपडेटसाठी आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.